चला तर हाय मैत्रिणींनो, आलोत पहा या शेतामध्ये आता. मग अशी त्या शेतामध्ये होतो, तिकडचा आंबा दिसतोय का, तिथं होतो. आता ह्या आंब्याखाली आलोत पहा. छान असा हा पण, याला पण खूप गोड आंबे असते. तर आंबे येतात भरपूर. आंबे आले का नक्की या सगळ्यांनी आमच्या रानमाळ्यामध्ये आंबे खाण्यासाठी. चला तिथं खूप छान अशी दाट सावली आहे, टेन्शनच नाही आता. संध्याकाळपर्यंत अशी सावली राहणार इथं. चला दाजींचं चाललंय पहा तिकडं काम. त्यांनी तिकडची मोटर बंद केली पलीकडची आणि आता इथं सुरू करायची पहा. तिकडे गेले खोलायला. तिथं प्लेट जी बसवायची होती त्या दिवशी दाखवली होती पहा तुम्हाला, प्लेट बसवायची असते ती, तर ती प्लेट बसवायची आता. आणि तेवढा युरिया मारून घ्यायचा. गोण्या आहेत पहा दोन, एक पूर्ण भरलेली आहे आणि एक अर्धी गोणी आहे, ती मारून घ्यायची आता. सगळ्यांच्या शेतात इकडं पण चुलत सासरे काम करतात शेतात, त्यांचं पण काम चाललं आहे शेतातलं. सुवर्णाताई मी म्हटलं होतं मगाशी, सुवर्णाताई कुठे गेल्यात काय माहिती, पण आहेत पा, आल्यात त्या गुणी घ्यायला गेल्या त्या घरी. पा दिसतात का नाही काय माहिती तुम्हाला लांबून. चाललंय त्यांचं पण काम, येणार आहे त्या इकडं पण. ते म्हटले येते मी, आवरलं माझं का तिकडे येते तुझ्याकडं. त्यांचं गव्हाला खत शिपू राहिले आता आणि मामा तिकडं पाणी भरते. तर त्यांचं ते काम चाललंय आणि सुवर्णाताईंचं हे काम चाललंय. त्यांचं लक्षच नाही इकडं. पटापट मारू राहिले आता, कुठं चुकणार नाही, बरोबर व्यवस्थित सगळीकडे मारून घेणार. ते साईडने जातील आता परत. दाजी गेलेत पा तिकडं पलीकडं. आता तेच गप्पा मारत बसते केवर पण, आणि कामाला उशीर करून ठेवते. बसा केवर पण. सुवर्णाताईंचं आपलं नॉनस्टॉप काम चालू आहे. येतील थोड्या वेळाने इकडं पण येणार गप्पा मारण्यासाठी. त्यांनी ते मामा पण येत तिथं. ते बघते पाणी किती भरलं किती नाही ते. चला तेवढं मोठं शेत आहे आपलं करायचं. आता होईल कधी काय माहिती, 5 तरी वाजते नाही एवढ्या सगळं व्हायला. मी तर जनावरांसाठी खायला केलेलं होतं, त्याला पण पाणी द्यायचं काम चालू आहे पा. ह्या विहिरीतून पाणी घेतं येतं पा सगळं. पलीकडून नदीचं पाणी तर चालूच असतं, ते तिथून नदीचं पाणी येतं. विहीरच अशी ना, ते नदीच्या कडेला आहे, त्याच्यामुळं का पाणी तिकडून कंटिन्यू येत राहतं आणि विहीर कायमची भरलेलीच असते पा. त्या ड्रममध्ये मोटार आणि इथून चालू करायची.
पाणी कमी होण्याचं टेन्शनच नाही. सगळं अख्खं भरलं तरी. आणि सगळ्यांच्या मोटरी चालू असतात पा शेतामध्ये सगळ्यांच्या सोबतच. इथं पण ह्या शेतात एक बोर आहे पा, इथं एक आहे. आणि तिकडच्या शेतातला बोर तर दाखवलंच, हा एक आहे. उन्हाळ्यात गरज पडती पा याची. इथं म्हणजे जनावरांसाठी केलेलं असतं ना, बाकी कुठं नसतं शेतात, पण हे चारा असतो पा, त्याच्यामुळं मग ह्या बोरचं पाणी ह्याच्या याला देऊन घेतात मग ह्या चाऱ्यासाठी. पण केलंय पा पाणी चालू. आणि इथं अर्धी गुणी राहिली मारायची आता. एवढे 4-5 वाफे तर मारलेत आणि इथं पाणी दिलंय लगेच. 4-5 वाफ्यात खत मारून ही वाफा भरायला सुरुवात केली पा. दुसरा वाफा भरू राहिला आता, अर्धा वाफा भरलाय, तिथपर्यंत पाणी जायचंय. आणि आता इथपर्यंत मारलंय खत ते बघा, दाजी तिथं खत मारू राहिलेत, पुढे चाललेत खत मारत मारत. आता तर 4:30 वाजलेत पा. 4 वाजता जर हे काम सुरू झालंय म्हटल्यावर याला किती वेळ लागेल, अंधार पडेल पा एवढं सगळं भरायला आणि त्याला. चला तर चाललेत अशी शेतातली कामं आपली. सुवर्णाताईच त्यांचं पण काम चालूच आहे तिकडं. त्यांचं खत मारलं ते येणार आहेत पा इकडं. त्यांनी तर झालं काम का येते तुझ्याकडे गप्पा मारायला, म्हटलं ये मग. पाणी पण चाललंय खूप असं, पाणी कमीच पडणार नाही एवढं पूर्ण भरेपर्यंत, उपसत नाही पाणी लवकर. दाजींचं खत मारायचं काम चालू आहे आणि मी ठेवते पाण्याला लक्ष. ज्यावेळेस तिथपर्यंत पाणी जाईल तोपर्यंत तेव्हा सांगायचं, मग जातील पा बंद करायला. मग आभाळ तर आलंय, पाऊस आला तर किती छान होईल पा, भरणं वाचून जाईन लगेच घरी. आभाळ तर भरपूर आलेलं आहे. मी पा खत टाकलेलं पांढरं पांढरं कसं दिसतंय. आता विरघळून पाणी आलं का विरघळून जातं पा त्याच्यावर, त्याच्यावर तर काही दिसणार पण नाही आता. ज्यावेळेस पाणी देऊ त्यावेळेस मिठासारखं विरघळून जातं ते. आलंय पा इथपर्यंत पाणी आणि दाजी गेले बंद करायला. चाललेत पा काम आता. सुवर्णाताई पण येते ना लवकरच. सुवर्णाताई झालं काम?
हा झालं काम. युरिया टाकला गव्हाला.
काय युरिया टाकला वय.
हा.
आता आमचंच राहिलं अजून, तुमचं तर झालंय काम सगळं.
आमचा झालंय काम, आता भरायचं राहिलेलं आहे. आम्ही येणार आहे परत उद्या पण. आज नाही झाले.
उद्या बी आमचं तर होऊन जाईन आज पूर्ण काम.
हा. हम्म.
त्यांचं काम झालं, घरी चालल्यात पा. आता वाटपात असते ना त्याने जेवण करायचं अजून.
हा जेवण करायचं आजींना.
आमचं तर झालं आता जेवण.
हा.
मग पाऊस येईन का काय ताई?
नाही, आज नाही पावसाचं वातावरण, आज जरा ऊन पडलंय ना.
हा ना, त्याच्यामुळेच भरायचं काम केलंय.
आज नाही सांगता येत. हा हा.
म्हटलं नको परत खत शिपलंय तर घेऊ भरून मग. चला तर चालल्यात सुवर्णाताई मैत्रिणींनो. बाय सुवर्णाताई.
बाय.